नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आहे गुरुवार आणि आज पाऊससुद्धा बऱ्यापैकी आहे. तर म्हटलं चला पनवेलमधील अशी काही ठिकाणं आपण एक्सप्लोअर करूया की जिथे आपल्याला पावसाळ्यामध्ये जाता येईल. आणि आज स्पृहा गेले शाळेमध्ये, स्पृहा नाही आपल्यासोबत. तर आज आपण तिघे आहोत पुन्हा एकदा, मी, समीक्षा आणि शिवांश. तर चला तर आपण जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. तर आत्ता आपण पोचलेलो आहोत पनवेलमधील गाढेश्वर येथे. गाढेश्वर मंदिरापासून थोडंसं पुढे आलो की आपल्याला एक स्पॉट मिळतो जिथे नदी आहे आणि गाढेश्वर धरणाचं जे पाणी आहे ते इथूनच पुढे जातं. तर त्या स्पॉटवरती आलेलो आहोत. चला तुम्हाला तो स्पॉट दाखवतो. तर आम्ही आता इथे थोडा वेळ थांबलेलो आणि इथून आता निघतोय, पुढच्या स्पॉटकडे जाऊया. चला तर मग. तर लास्ट टाईमला आपण आलेलो गाढेश्वर डॅमला. त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तिथे तुम्ही बघून घ्या. त्यावेळेला एवढं पाणी नव्हतं आणि आता एक जवळपास 10 दिवसानंतर आपण येतोय, 10 ते 12 दिवसानंतर. आणि आता पाहिलं तर बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे गाडेश्वरला. तर आत्ता आपण आलेलो आहोत गाढेश्वर डॅमच्या पुढे जे धोदाणी गाव आहे तिथे. आणि धोदाणी गावाला जायच्या अगोदर एक ब्रिज लागतो आणि या ब्रिजवरून गाढेश्वर डॅमसुद्धा दिसतो. इथून जी नदी जाते किंवा इथून जे पाणी जातं ते गाढेश्वर डॅमला जातं. तो डॅमचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो बघा. आणि इकडे बघू शकता नांगरणी चालू झालेली आहे आणि भात लावायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आपण आलेलो आहोत इकडून, ह्या ब्रिजवरून आलेलो आहोत आणि आपल्याला जायचं आता इकडे या साईडला. हा राईटला जो रोड जातोय तो धोदाणी गावाकडे जातोय, आपल्याला तिकडे जायचं आहे. चला तर मग जाऊया.
तर आत्ता आपण येऊन पोचलेलो आहोत दोधाणी गावामध्ये आणि इकडून पाठीमागून आपण आलो ह्या ब्रिजच्या वरून आणि आपल्याला जायचं आहे आता. आपण गाडी इथे पार्क केलेली आहे, शिवांश आणि समीक्षा पण इथे आहेत आणि आपल्याला जायचं आहे या दिशेला. ये तर इथून सावकाश आहे. हां, इकडून
खाली नाही, खाली नाही.
सावकाश आहे. हां, सावकाश आहे, पाणी पटकन जाईल, पाय पटकन जाईल. हां,
तुला जायचंय. अरे पुढे पुढे
तो पाणी जास्त आहे शिवांश, नको.
हो,
चला
त्याला खाली उतरायचे, पाण्यात जायचंय. आपण तिकडे पाण्यात जाऊ.
शिवांशला नुसतं खाली उतरायचंय, पाण्यामधून चालायचं आहे.
हा, तिथे बघू ना पाणी.
हां चला जाऊया पुढे.
चला, ते आपल्या किती तिथे.
बटरफ्लाय पण भरपूर आहेत तिथे, है ना.
हो, फुलपाखरू.
बघूया अजून किती वेळ लागते पुढे पोचायला.
हो.
चला, इथे समोर एक वडापावचं स्टॉल दिसतंय किंवा टपरी म्हणू शकता तुम्ही. बघूया काय मिळतंय खायला. तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत धोदाणी गावाच्या बाहेर आणि इथून पुढे जायच्या अगोदर आपण म्हटलं चला थोडासा चहा घेऊया, फ्रेश वाटेल. इथे एक छोटंसं स्टॉल आहे किंवा घर म्हणू शकता, त्यांच्याकडे तुम्हाला चहा, वडापाव आणि स्नॅक्स वगैरे मिळू शकतो. कसं आहे चहा?
छान.
छान. शिवांश काय चॉकी देतो मला तू? अरे वा वा वा, व्हेरी गुड, thank you. पाऊस आणि चहा कॉम्बिनेशन चांगलं आहे ना? पावसामध्ये चहा प्यायची वेगळीच मजा असते.
हो.
तर आपण आता या घरापासून आता पुढे जाणार आहोत. चल, तर आपल्याला साधारण ह्या झोपडीपासून 15 ते 20 मिनटं जवळपास चालावं लागणार आहे. आणि तुम्हाला जर रोड माहिती नसेल किंवा नवीन असाल या ठिकाणी किंवा जर गाईड हवा असेल तर इथे तुम्हाला गावातून एखादा माणूस गाईड म्हणून सुद्धा भेटू शकतो. तुम्ही त्यांना सांगू शकता, त्याचे ते चार्जेस पण घेतात. काय डिपेंड्स, तुम्ही निगोशिएट करू शकता. 150-200 रुपये ते लोक घेऊ शकतात. सावकाश आहे पण.
नेटवर्क आलं.
हो का? ये बघूया.
खाली असं कदाचित.
खालून नदीतून आहे, इकडे थोडं वरून ये. हा ये, सावकाश आहे.
आणि इकडे बघा, ही नदी आहे आणि बहुतेक ह्याच नदीला वरती वॉटरफॉल असणार. आपल्याला जायचं आहे समोर.
आहे इकडे धुक्यामुळे दिसत नाही काही.
आपण टार्गेट केलेला इथे समोर जी येलोवाली झोपडी दिसते तिथे जायचं आहे आणि तिथून मग आपल्याला पुन्हा राईटला जायचं आहे. इकडे वरती धुकं बघा किती आहे, जबरदस्त. पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे धुके पण जबरदस्त दिसते इथे.
या साईडला धबधबा आहे पण तो दिसत नाही धुक्यामुळे.
आणि इकडे सुद्धा धबधबा आहे पण धुक्यामुळे ते दिसत नाहीये. चला,
हा मस्त सीन आहे. वरती दाखव.
वाव, आणि इकडे बघा काय जबरदस्त वाटतंय अगदी. ह्या साईडला पण नुसतं धुकं आहे.
प्रत्यक्ष खूप छान दिसतंय.
व्हिडिओमध्ये एवढं क्लिअरिटी नसेल पण प्रत्यक्ष बघितलं ना तर काय जबरदस्त वाटतंय. आणि समोर वरती डोंगरावरती बघा काय वॉटरफॉल जबरदस्त दिसतो तिथे. मला वाटलं तोच वॉटरफॉल आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. बघूया किती वेळ लागतोय ते. फायनली आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत त्या स्पॉटला जिथून आपल्याला वॉटरफॉल दिसणार आहे. फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्हाला दाखवतो. चला तर मग या माझ्या मागोमाग. आणि तुम्हाला दिसेल की मस्तपैकी जो नजारा असेल हा जबरदस्त नजारा आहे. चला,
मस्त, खूप छान, काय जबरदस्त आहे. हो हो, बापरे.
तर मी आता खाली नदीमध्ये उतरलेलो आहे. तर आता आम्ही इथून निघतोय. आम्हाला बराच वेळ झाला इथे येऊन. वरती तुम्ही बघू शकता धुकं पण काय जबरदस्त दिसतंय. पावसाचा जोर पण कदाचित वाढू शकतो आता, त्याच्यामुळे जास्त वेळ थांबणं इथे थोडं रिस्की आहे. तर आम्ही आता निघतोय खाली. खाली गेल्याच्या नंतर खाली जे हॉटेल आहे, जे घर टाईप हॉटेल आहे, तिथे आपण भेटूया. चला तर मग. Rain, rain, go away, come again, little.
ये.
तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत इथे गावाच्या बाहेर. हे जे स्टॉल आहे किंवा घर म्हणू शकता, इथे आहोत आम्ही. आम्ही वरून निघालो आणि आता पोचलोय. साधारण अर्धा तास लागला आम्हाला इथे यायला. आता हे शेवटी तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही किती फास्ट चालता किंवा किती सावकाश चालता. आम्ही शिवांशला घेऊन गेलेलो सोबत, तरीसुद्धा आम्हाला जवळपास अर्धा तास लागला इथे खाली यायला. वरती जायला थोडासा वेळ लागलेला, पण येत्या वेळी पटकन आलो. आणि इथे तुम्हाला पाहिजे असेल तर चहा नाश्ता वगैरे मिळू शकतो आणि प्लस जेवण वगैरे पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. पण अगोदर इथे सांगावं लागेल तुम्हाला. वरती जायच्या अगोदर तुम्ही सांगा, जेणेकरून ते तोपर्यंत रेडी करून ठेवतील आणि येत्या वेळी तुम्ही इथे जेवण करून निघू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर इथे येताय तर एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे मोबाईलला नेटवर्क नाही आहे अजिबात. आणि आज मधला दिवस आहे, गुरुवार आहे, त्याच्यामुळे काहीच गर्दी नव्हती. पण सॅटर्डे आणि संडेला इथे भरपूर गर्दी असते. आणि इथे गाईडसुद्धा असतात तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी. पण वरती जाण्यासाठी आपल्याला पायवाट आहे आणि पायवाटेने जाणे सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही आणि रस्ता चुकला तर दुसऱ्या दिशेला जाऊ शकतो. त्याच्यामुळे इथून जाताना तुम्ही जर गाईडसोबत घेतला तर फार चांगलं होईल. साधारण 200-300 रुपये हे लोक घेतात वरती आपल्याला पोचवण्यासाठी आणि परत खाली घेऊन येतात. ते निगोशिएट करू शकता तुम्ही त्यांच्याशी किती घेणार ते, किंवा तुम्ही स्वखुशीने किती काय देताय ते त्याच्यावरती. पण बेस्ट ऑप्शन असेल की तुम्ही गाईडसोबत घेऊन जा, कारण पायवाटा भरपूर आहेत, त्याच्यामुळे कुठच्या पायवाटेने जाणं हे सगळ्यांना समजणार नाही. इथे येण्यासाठी आपल्याला पनवेल डेपोवरून ST buses आहेत धोदाणीसाठी. दर तासा तासाने तिथून बस आहेत आपल्याला येण्यासाठी. इथून धोदाणीवरून पनवेल स्टेशनला किंवा पनवेल डेपोला, स्टेशनला नाही सॉरी, इथून पनवेल डेपोला जाण्यासाठी शेवटची बस जी आहे साधारण 6:30 ते 7ची आहे. जर तुम्ही STने येत असाल तर हे लक्षात ठेवा की शेवटची बस 6:30 ते 7च्या दरम्यान आहे, त्या हिशोबाने तुम्हाला इथून निघावं लागेल. तर आम्ही आता इथे चहा घेतोय मस्तपैकी, पाऊस पडतोय बाहेर आणि चहा पिणं एकदम कॉम्बिनेशन सॉलिड आहे, है ना?
हो.
या चहा प्यायला. शिवांश इकडे बसलाय,
शिवांश खातोय.
शिवांश पण खातोय. आणि शिवांशला घेऊन ट्रेक करण्याचा हा आमचा पहिलाच अनुभव होता, पण काही प्रॉब्लेम नाही झाला, आम्ही व्यवस्थित गेलो, व्यवस्थित आलो, आहे की नाही? तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा, कमेंट करा आणि नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अजूनपर्यंत तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पुढचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील, है ना? चला तर मग भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नव्या ठिकाणी. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.